ताईसाहेबांनी ज्यावेळेला आरक्षणच्या मुद्द्यावर अभ्यासूपणानं अगोदर एक वर्षभर ताईंचा अभ्यास चाललेला होता आणि ज्यावेळेला ताईंनी आरक्षणच्या मुद्द्यावर कुणाचं द्या, कोणाला घ्या किंवा आम्हाला द्या, अमक्याचं कमी करा, असं काही ताईसाहेब बोलत नव्हते. ताईसाहेबांचं म्हणणं एवढंच होतं की आरक्षण बौद्धिकतेवर आणि आर्थिक निकष लावा आणि तुम्ही आरक्षणच्या मुद्द्यावर आमच्याशी काहीतरी तडजोड करावी. कुणीही एकाही माणसाने ताईंना त्यावेळेला सहकार्य केलं नाही. जे काही ताईंचे ठराविक कार्यकर्ते होते तेवढे विदर्भ मराठवाड्यापर्यंत आम्ही गेलेलो होतो. आता आम्ही सुद्धा म्हणायचो, ताईसाहेब आता ह्याचं जर कुणालाच काय नाही तर कशाला तुम्ही सुद्धा धडपडताय. ताईसाहेबांचं म्हणणं एवढंच होतं की समजा कोणी कुणाच्या पोटी जन्म घेतला असेल ते काय त्यांनी काय पाप केलं का? जर समजा एखादा उमेदवार 33 आणि 35 टक्क्याचा असेल आणि एखादा उमेदवार जर 95 टक्क्याचा असेल तर 95 टक्केवाल्याला गप्प बसावं लागतं आहे. हे जरा थोडंसं ही जी बाब आहे. म्हणून आम्हाला आणि कुणाचंही तुम्ही काढा आणि आरक्षण द्या असं माझंही म्हणणं नाही. फक्त त्याची बौद्धिकता आणि आर्थिक परिस्थिती बघा आणि त्यावर ह्या आरक्षणाचा विचार करावा, एवढंच ताईसाहेबांचं म्हणणं होतं. परंतु त्या काळात कुणीही ताईंना कसलीही काहीही एक मदत केलेली नाही. आता आज जर आता आता परिस्थिती काय झाली, आता ताई काही करू शकत नाही. ताईंची तब्येत आता साथ देत नाही. ताई आता दवाखान्यामध्ये ॲडमिट होत्या. आता ताईंची तब्येत हळूहळू हळू सुधारत चाललेली आहे. परमेश्वरांनी ताईंना आयुष्य द्यावं, गोरगरिबाची कामं व्हावं आणि ही एवढीच अपेक्षा.